हाय, नमस्ते, नमस्कार. मी poonam अगदी मनापासून स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो जवळजवळ दिवसभर असाच गेला माझा, असाच टाइमपास करण्यामध्ये. थोडंसं माझं ना काम होतं, सो ते पण केलं मी. आणि त्यानंतर आज विहानच्या काकांचा birthday आहे, सो घरी एक छोटंसं आम्ही Celebration करणार आहोत. म्हणजे दरवर्षी आमचं असंच असतं. सो चला ते पण करू. आता ह्यांचं सगळं लक्ष ना कबड्डी चालू आहे, तिकडंच आहे. किती वेळ झाला आमचा असाच टाइमपास चालू आहे. सो चला आता जेवण कायच बनवलं नाही आहे, दुपारी बनवलेलं तेच आहे. बघू काय काय होते, सगळं तुमच्यासोबत शेअरच करेल. आणि ह्यांचं लक्ष कबड्डीकडे आहे, त्यामुळे विहान काही कपडे घालून घेत नाही. जवळजवळ पंधरा मिनटं झाली त्याचं असंच चालू आहे. सो आता त्याला हे दोघं मिळून कपडे घालत आहेत, ते घालून मग छोटंसं एक birthdayचं Celebration करू. जे जे काय काय होईल सगळं तुमच्यासोबत शेअरच करेन मी. सो असंच कनेक्ट राहा. birthday बॉयला पण कामाला लावलंय. आमचं विहान बलून सगळे हे करतोय. काय करतोस बलून? बेडशीट काढलंय मी कारण दुसरं घालायचं होतं म्हणून. आणि आहे नाही तेवढी जोर लावून इथं बलून फुगवायचं चालू आहे सगळ्यांचं. पण सगळं लक्ष कुठं आहे? टी व्हीमध्ये ना. बंद करू का थोडा वेळ टी व्ही? हा चला लावून घ्या पटपट पटपट. सो हे माझ्याकडे टॅग ऑलरेडी आहे birthdayचं. सो सगळ्यांच्या birthday असेल की बरोबर हे यूजमध्ये येतं, हो ना. बलून पण होतेच. छोटंसं आम्ही असं डेकोरेशन केलेलं आहे आणि त्यामध्ये विहानच जाऊन बसलेला आहे फुगा बघ म्हणून. बा कोणाचा हॅप्पी आहे? हा कोणाचा हॅप्पी आहे? अरे बस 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 बस. विहान झाली साखर खाऊन? साखर खाऊन झाली का? झाली का? आता झाली मॅच तर डॅडूला ते पण आहे का? हम्म बाप्पा करायचंय का? हा ते बलून पडायला लागलेत, लावा.
हॅपी.
हॅपी बाबू, तू त्याच्यातले काजू कतली ठेवणार आहेस की नाही? थांबून
आणि हे काय करू? सव्वीस ती कॅन्डल लाव की मधली.
सव्वीस म्हणतो बाबू.
ती कुठे आहे?
इथं लावू ते नको, इथं बाजूला.
तिथे कॅन्डल तिथे लावा, हे राहू दे.
हं
चाकू भेटला?
कट करायला.
चाकू भेटला?
हां.
हं? तुला कशाला? हा बस. हा छोट्या मुलांना जास्त लावायचं नसतं ना.
हां, लावलं की मी.
का करायला लावलं की मला नाही का जास्त लावायचं नसतं. हं? काकांना शुगर देऊया, तुला देऊया. हा शुगर पेटतंय का नाही? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday To you dear Akash, happy
Happy
Happy birthday to you.
birthday to you. Babu candle फुक की रे,
घ्या आम्ही कट करू.
कॅन्डल फुक. हा झालं झालं का?
हम्म. खा.
काकाला केक नाही भरवत तू? काकाला केक हॅपी विहुल आमच्या नको. अरे पहिल्यांदा बघते याला केकच आवडत नाही.
हॅपी चांगलं आहे. Happy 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 happy.
Photo काढत नाहीये मी, व्हिडिओ करते.
नाही खातो, नाही खातो,
विहान खातो का?
नाही खात तू?
विहानला नाही आवडत, विहानला नाही आवडत.
खा ना थोडस, खा ना.
काय बाबू तो काजू कतली खातोय त्याच्यावरची फक्त.
मग काय खातो तू?
चलो फोटो काढूया. विहानची फिश. सो संध्याकाळचे दहा वाजलेत. आम्ही बाहेर hotel मध्ये जेवायसाठी आलो होतो. जवळच आहेत, म्हणजे आमचं ठरलेलंच असतं birthday झाला की नंतर मग थोडंसं hotel मध्ये जेवायला वगैरे जातो, थोडंसं एक वेगळा असं थोडासा चेंज म्हणून. आणि त्यानंतर मग इथं विहानानं आमचं ऑर्डर वगैरे देतो आहे. सो इथे ह्यांचं डिस्कशन चाललं होतं की काय ऑर्डर करायचं आहे म्हणून. आणि हे सगळं जसं मेनू कार्ड बघतील तसं विहान आपणही मेनू कार्ड बघून तो हे करतो, म्हणजे आपण जे काय करू ते सगळं मुलांना करायचं असतं. मग विहानसाठी म्हणून आम्ही नेहमीच मसाला पापड इथं मागवतो आलो की. सो तो मसाला पापड आणि त्यानंतर हे लिंबू, हे कॉम्बिनेशन ना त्याला बहु बहुतेक खूपच आवडलं होतं, त्यामुळे तो खूप एन्जॉय करत होता, स्वतःही खात होता, काकांनाही भरवत होता, असं त्याची मस्ती चालू होती. त्यानंतर खूप डिस्कशन केल्यानंतर पहिल्यांदाच आम्ही इथं नॉनव्हेज जे आहे ते मागवलं होतं, म्हणजे चिकनचं वगैरे, कारण सहसा आम्ही बाहेर आलो तर नॉनव्हेज नाही मागवत, व्हेजच खातो. पण चला म्हटलं ह्या वेळेला एकदा ट्राय करून बघू म्हणून मग सो ते मागवलं होतं. आता तोपर्यंत येस तोपर्यंत इथं विहानची मस्ती वगैरे चालूच होती. आणि तसं दुपारी बनवलेलं जेवण वगैरे होतंच घरी, त्यामुळे मग काय करायचं काही समजत नव्हतं. असा विचार केला होता की फक्त भाजी वगैरे आणायची का घरीच म्हणून, पण चला मग फायनल ठरलं की नाही बाहेरच जायचं म्हणून. सो मग आलो आम्ही. आणि इथं विहान बघा जसं ते वाढतील ना तसं त्याचं हे होतं की काकांना पण द्या अगोदर म्हणून, म्हणजे त्याची कंटिन्युअसली इथं मस्ती चालूच राहते. आणि बाहेर खूप पाऊस पण पडून गेलेला होता, त्यामुळे आम्हाला बाहेर कुठं लांब जायची इच्छा नव्हती. आणि हे आमच्या इथं ना जवळ, म्हणजे आम्ही चालतच गेलो होतो एवढ्या अंतरावर हे छान एक hotel आहे. सो इथं birthday वगैरे पण छान सेलिब्रेट वगैरे होतात. पण आता आम्ही तिघंच होतो आणि इथं येऊन केक कट करायचं म्हणजे थोडंसं वेगळं वाटत होतं, कारण भरपूर सगळे असतील आणि इथं येऊन केलं की छान वाटतं.
त्यामुळे मग आम्ही थोडंसं घरीच वगैरे कट केला आणि त्यानंतर मग आम्ही इथं आलो होतो आणि त्यानंतर मग ही बिर्याणी पण मागवली होती. सो टेस्टला खरंच खूप छान होती. आता इथे विहाननं फक्त ती रोटीच वगैरे खाल्लं होतं, त्यामुळे त्याला काही तर मी राईस वगैरे जास्त फोर्स करून काय भरवलं नाही, जेवढं त्यानं त्याच्या हातानं लागेल तेवढं खाल्ला होता. बाकी तो भरपूर एन्जॉय करत होता, कारण तिथं थोडंसं म्युझिक आणि हे ते तिथलं ॲटमॉस्फिअर एवढं छान आहे ना, आणि स्टाफ वगैरे खूपच छान आहे, एकदम फ्रेंडली. त्यामुळे दरवेळेला आम्ही कधीही जातो तेव्हा तो खूप एन्जॉय करतो. इथं तुम्ही बघू शकता त्याच्याकडे बघून म्हणजे तो मस्त एन्जॉय करतो. आणि हे एक पण कारण असतं की थोडंसं मुलांना बाहेर घेऊन गेलं की तेही खूप छान एन्जॉय करतात. त्यामुळेच मग आम्ही कधी कधी असं ना जाण्याचा प्रयत्न करतो, थोडंसं फॅमिलीसोबत टाईम पण स्पेंड होतो, छान पण वाटतं. आता एकत्र आहे तोपर्यंत छान एन्जॉय करून घ्यायचं, पुढचं तर काय माहीतच नसतं. त्यामुळे आम्ही मस्त सगळे एन्जॉय वगैरे करतो. त्यानंतर मग जेवण वगैरे झाल्यावर बाहेर आलो आणि विहानला ना घरी यायचंच नव्हतं, परत परत त्याला आतमध्ये जायचं होतं.
विहानला आणखी जायचंय आतमध्ये, पळतोय आतमध्ये जायचंय म्हणून.
कशाला?
सो चला आता मस्त घरी आले, फ्रेश वगैरे झाली, कपडे वगैरे चेंज केले आणि इथं विहानसाठी गरम पाणी करत ठेवते. म्हणजे रोज आम्ही झोपताना त्याच्यासाठी एक हे एवढं भांडं आहे ना ते छान उकळून ठेवतो. सकाळी मग ते थंड होतं. आता बॉटल वगैरे सगळं छान वॉश करून ठेवतो आणि सकाळी मग ते उठल्याबरोबर त्यामध्ये पाणी जे आहे ते भरून ठेवतो आम्ही. आणि त्यानंतर परत एक भांडं गरम करते. तसं तो भरपूर पाणी पितो त्या बॉटलच्या ह्याला लागून, कारण ती त्याला ती बॉटल खूप आवडलेली आहे. सो त्या बॉटलमधून त्याला इझिली पाणी पिता येतं, त्यामुळे बऱ्यापैकी तो पाणी जे आहे ते पितो. आता मी त्यांना रोज झोपायच्या अगोदर कंटिन्यू म्हणजे विहानसाठी आणि माझ्यासाठी, आणि कधी कधी जर ह्यांना खायचं असेल तर मग ते बदाम खातात. सो इथं कंटिन्यू मी न विसरता चार बदाम आणि थोडेसे मनुके, ब्लॅक मनुके आहेत ते मी भिजत टाकते, म्हणजे टाकते, कधीच विसरत नाही आहे आता. सो इथं थोडेसे टाकते. विहान कसं करतो, मनुके आहेत ना भिजवलेले असतील तरी तो मनुके खातो. कधी कधी बदाम खायला नाही म्हणतो, कधी कधी खातो. आज खाल्ले होते का हो त्यांना? खाल्ले होते का? हां, सोलून द्या म्हणतो तो. सो असं आहे त्याचं. मग हे भिजत ठेवते. त्यानंतर मग हा एक कप आहे, याच्यामध्ये पाणी घेते एक कप, आणि त्यानंतर मग यामध्ये जिरं, ओवा हे सगळं मग थोडं थोडं मिक्स करून माझ्यासाठी ठेवते. आता त्यानंतर मला त्या सगळ्याची पावडर पण बनवायची आहे, पण बघू आता उद्या वगैरे बनवेन मी, कारण मग थोडंसं चारच्या टायमिंगला असं ठरवले मी की ते पावडरचं पाणी पिएन आणि सकाळी फक्त मग हे जिरं बाकी सगळं जे काही याच्यामध्ये टाकते. सो हे असं दोन्ही आता चालू करायचं आहे. आता यामध्ये जिरं टाकलंय, बाकीचं पण सगळं टाकून घेते मी.
जिरं बडीशेप टाकते आणि त्यानंतर ओवा मेथी टाकते. हे एवढं सगळं टाकून छान हे भिजत ठेवते मी रात्रभर. सो इथं ओवा आणि मेथी पण घेतलेली आहे. मेथी थोडीशी कमी टाकली तरी चालतं. आणि जेव्हा पावडर करताना काय करायचं, मेथी नाही टाकली ना, स्किप केली तरी चालू शकतं, कारण मेथी पूर्ण ती बारीक झाली ना की थोडंसं कडवटपणा येतो त्यामुळे. आणि हे ना फक्त आपण सकाळी उठल्यावर ब्रश करून पाणी पिले ना, याचे खूप छान फायदे आहेत. म्हणजे पोट तर आपलं कमी होतच होतं, सोबतच वजनही थोडंसं कमी व्हायला हेल्प होते. सो कंटिन्युअसली एक महिनाभर पिलं ना की ह्याचे फायदे होतात. मी कंटिन्यू गावावरून आल्यापासून कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू पित आहे. मला माहिती आहे माझ्या ह्याच्यामध्ये काय फरक पडला आहे, पण मला तरी वाटतंय की थोडाफार फरक पडतोय म्हणून. स्वतः दिवाळी झालेली आहे, फराळ पण संपत आलेला आहे. सो आता परत हे सगळं स्टार्ट करायचं आहे. जे जे होईल ते सगळं तुमच्यासोबत शेअर करीनच. वॉकला वगैरे जात असेल किंवा योगा वगैरे करत असेल. आता ठरवलंय मी की योगा करायचं म्हणजे करायचं, मला काही <laughs> रिझन वगैरे नको आहे. फक्त मला ट्रॅकवर जायचं असेल ना की मग मला असं वाटतं की थोडंसं सोबत राहावं. आता बघू, हे आले तर मग ह्यांना घेऊनच जाईन असा विचार आहे. उद्या नाही, मंडेपासून ना. उद्या तर सॅटरडे आहे, संडे पण नाही, मंडेपासून ट्राय करू की दोघंही थोडंसं लवकर उठून आम्ही जाण्याचा. बघू गेले तर तुमच्यासोबत ते शेअर करा. नाही जर झालं तर मग घरी काय होईना, पण योगा मी स्टार्ट करेनच. आता बघू, विहान बाहेर खेळतोय मस्त. पाणी छान उकळलेलं आहे, बंद करते मी. अजून का गरम पाणी देते मी, कारण ते मध्ये मध्ये पाऊस हे ते सर्दी हे ते चालूच असतं, त्यामुळे थोडंसं म्हटलं की अजून थोडे दिवस त्याला गरम पाणीच द्यायचं. बघू आता कसं. तसं तर तो आमच्याकडचं थंड पाणी मागतो. आता जेव्हा आम्ही बाहेर गेलो होतो तेव्हा तिथलं थंड पाणी पिलंय त्यानं. मला म्हणतो की मटक्यामधलं गरम पाणी दे, गरम पाणी दे, असं दिवसभर त्याला चालू असतं. मग मी हळूच काय करते, भांड्यातलं घेते आणि त्याला त्याच्यातलं दिल्यासारखं करून मग ते पाणी देते, तरी त्याला समजतं. तो विहान मस्त आपला बलूनसोबत खेळत बसतोय. पावणे बारा की साडे अकरा झालेले आहेत आणि तो छान खेळतो, म्हणजे त्याचा टाईमच आहे तो बारापर्यंत तो असंही जागेच असतो. तर आता उद्यासाठी ना कारल्याची भाजी करायची होती, पण कारली कट करायची होती, पण एवढा कंटाळा आलाय ना आता जेवून आल्यावर काही करायची इच्छा नाही आहे. जर सकाळी लवकर उठले तर मग करते मी, नाही तर मग हे करून ठेवतात, हे तसे पण लवकरच उठतात. से उठले की मग भाजी काय कट वगैरे करायची असेल तर हे करून ठेवतात. त्यामुळे उठले की मग नंतर मी माझं सगळं आवरून मग भाजी वगैरे फोडणी देते मी. आता केलं असतं पण ते विहान करायला पण देणार नाही. त्याचं असं म्हणणं असतं की ते आपणच चाकू आणि हे घेऊन बसतो, त्यापेक्षा टाइमपास करण्यापेक्षा सकाळी तो उठायच्या अगोदर करून घेतलेलं बरं. तर मस्त गेला आजचा दिवस. आता विहानची तर मस्तीचा मस्ती म्हणजे मस्ती म्हणजे चालू आहे त्याचं. सो चला मग हा ब्लॉग मी इथेच एंड करते. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.